श्री संत सद्गुरू बाळूमामा हे केवळ एक संत नव्हते, तर ते चालते बोलते अध्यात्म होते, ज्यांनी माणसाला शुद्ध जीवन जगण्याचा मार्ग दाखवला. आणि त्यांच्या भक्तीचा मुख्य आधार म्हणजे सात्विकता, संयम आणि शुद्ध आचार विचार होय. मित्रांनो, आज अनेक लोक बाळूमामांची भक्ती करतो म्हणतात, घरामध्ये फोटो लावतात, पूजा करतात, आदमापूरची वारी करतात, सेवा करतात, पण त्याच वेळी मांसाहार, दारू, व्यसन आणि वाईट सवयी सोडायला तयार नसतात. आणि मग प्रश्न विचारतात की आयुष्यात दुःख का येतं, अशांती का येते, माझ्याच वाट्याला अडचणी का बरं येतात? तर मित्रांनो, बाळूमामांनी स्पष्ट सांगितले आहे की भक्ती हा केवळ नावाचा विषय नाही, तर तो जीवनशैलीचा विषय आहे. जो माणूस रोज मांसाहार करतो, हिंसेचा भाग बनतो, जिभेच्या चवीसाठी प्राण्यांचा बळी घेतो आणि वर देवाची सेवा करतो, त्याची भक्ती पूर्णत्वाला जात नाही. कारण भक्ती म्हणजे करुणा, दया, शुद्धता आणि सात्विकता आहे. मित्रांनो, बाळूमामांचे जीवन पाहिले तर तुम्ही पूर्णपणे सात्विक होते. त्यांनी कधीही हिंसेला प्रोत्साहन दिलं नाहीये, उलट प्रत्येक प्राण्यावर प्रेम करायला शिकवलं. आपल्या शरीरात जे अन्न जातं तेच आपले विचार बनतात आणि विचार जसे तसे कर्म घडतात मित्रांनो, आणि कर्मावरच ठरतं तुमचं नशीब. बरोबर आहे की नाही मित्रांनो? मांसाहार हे तामसिक अन्न मानलं जातं, ज्यामुळे राग, चिडचिड, अशांती वाढते, मन अस्थिर राहतं आणि ध्यान भक्तीमध्ये लागत नाहीये. त्यामुळे बाळूमामांची खरी भक्ती करायची असेल तर सात्विक आहार हा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे मित्रांनो. सात्विक म्हणजे शाकाहार, साधं अन्न, स्वच्छ विचार, स्वच्छ जीवन. अनेक भक्तांचा अनुभव आहे की ज्या दिवशी त्यांनी मांसाहार सोडला त्या दिवसापासून आयुष्यात हळूहळू शांतता आली, घरात सकारात्मक ऊर्जा वाढली, घरामधल्या अडचणी, भांडणं, वादविवाद मिटू लागले. कारण बाळूमामांची कृपा ही शुद्ध मनावरच पूर्णपणे उतरते मित्रांनो. काही लोक म्हणतात की आम्ही ज्या दिवशी पूजा करतो त्या दिवशी मांसाहार करत नाही, किंवा पूजा करून झाल्यानंतर काही वेळानंतर आम्ही मांसाहार करतो. मित्रांनो, हे अत्यंत चुकीचं आहे. भक्ती मार्गामध्ये अशी गोष्ट अजिबात चालत नाहीये. खरं सांगायचं तर अशा भक्तीत कोणत्याही प्रकारचं पुण्य हे लाभत नाहीये. अशी भक्ती ही वरवरची असते. जसं घाणेरड्या भांड्यात स्वच्छ पाणी ठेवलं तर ते पाणी लवकर खराब होतंय मित्रांनो, तसंच अशुद्ध सवयी असलेल्या शरीरात भक्तीची ऊर्जा टिकत नाहीये. बाळूमामांचा भक्त म्हणजे संयमी असावा लागतो, सत्य बोलणारा, कुणाचं वाईट न चिंतणारा, कुणाचं वाईट न करणारं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या आहारावर नियंत्रण ठेवणारा असावा लागतोय.
बाळूमामांनी कधीही जबरदस्ती केली नाहीये, पण त्यांनी नेहमी सांगितलं की जर सुख शांती हवी असेल तर जीवन सात्विक बनवा. मांसाहार सोडणं म्हणजे केवळ अन्न बदलणं नाहीये, तर जीवन बदलणं आहे बरं का मित्रांनो. जेव्हा माणूस हिंसा सोडतो तेव्हा निसर्ग त्याच्यावर कृपा करतो. देवाची कृपा सहज मिळते आणि संतांची शक्ती त्याला मार्ग दाखवते. अनेक लोकांनी अनुभव सांगितला आहे की मांसाहार सुरू ठेवून भक्ती केली तेव्हा अडथळे वाढले, आजार वाढले, मानसिक ताण वाढला, घरात भांडणं आणि व्यवहारात मोठे संकट सुद्धा अनुभवायला मिळाले आहेत. त्याचबरोबर सात्विक राहण्याचे मार्ग माहीत झाल्यानंतर ज्या ज्या लोकांनी सात्विक राहिले, सात्विकतेचा मार्ग निवडले, त्या लोकांना हळूहळू बदल दिसू लागले आहेत मित्रांनो. त्यामुळे जर तुम्हाला बाळूमामांची खरी सेवा करायची असेल, घरामध्ये श्री संत सद्गुरू बाळूमामांचा फोटो असेल, तुम्ही पूजा करत असाल, अगरबत्ती लावत असाल आणि तुम्हाला जर बाळूमामांची कृपा हवी असेल तर तुम्हाला सात्विक राहणं हे गरजेचं आहे. संकटातून मुक्त व्हायचं असेल तर सर्वप्रथम आपल्या जीवनात सात्विकता आणा, मांसाहार टाळा, व्यसन सोडा, सकाळ संध्याकाळ नामस्मरण करा, प्रामाणिकपणे काम करा आणि गरजूंना मदत करा, अन्नदान करा. हीच बाळूमामांची खरी भक्ती आहे. फक्त फोटोला हार घालणं म्हणजे भक्ती नाहीये, तर त्यांच्या शिकवणीनुसार जगणं म्हणजे खरी भक्ती आहे मित्रांनो. आज जर तुम्ही दुःखी असाल, अशांत असाल, वारंवार अडचणीत सापडत असाल तर एकदा स्वतःला विचारा की माझं जीवन सात्विक आहे का? माझं अन्न शुद्ध आहे का? माझे विचार शुद्ध आहेत का? कारण बाळूमामांची कृपा शुद्धतेवरच टिकते. म्हणून मित्रांनो, जर तुम्ही श्री संत सद्गुरू बाळूमामांचे खरे भक्त असाल किंवा तुम्हाला देखील बाळूमामांचा भक्ती मार्ग मिळवायचा असेल तर सात्विक मार्ग स्वीकारावा लागेल, मांसाहारापासून दूर राहावं लागेल आणि संयमी जीवन जगावं लागेल. तेव्हाच तुम्हाला खरी शांती, सुख आणि बाळूमामांची अखंड कृपा मिळेल. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर आताच आपल्या बोल गड्या मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय बाळूमामा लिहायला विसरू नका. तुम्हाला देखील असे काही अनुभव आले असतील तर तुमचं मत आणि तुमचा तो अनुभव कमेंटमध्ये नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.